म्हणजे स्वतःच्या छोट्या गाडीने किंवा स्थानिक वाहनांनी जाणं जास्त बरं पडेल.
हो, ते जास्त सोयीचं ठरू शकतं.
आणि तिथे पोहोचल्यावर सुविधांचं काय? म्हणजे टॉयलेट्स, चेंजिंग रूम्स वगैरे, कारण अशा ठिकाणी गरज पडतेच.
हो, सध्या त्याचं काम सुरू आहे, शौचालय आणि चेंजिंग रूम्सचं. लवकरच ते पूर्ण होईल असं वाटतंय. पार्किंगची जागा सध्या थोडी कमी आहे, पण ती वाढवण्याचं पण काम चालू आहे. माहितीसाठी मराठी आणि इंग्रजीमध्ये फलक लावले आहेत तिथे.
आणि प्रवेश शुल्क काही आहे का?
त्याबद्दल अजून निश्चित माहिती नाहीये. कदाचित अगदी नाममात्र असेल किंवा सध्या तरी नसेलही. तिथे गेल्यावर स्थानिक प्रशासनाकडून खात्री करून घेणं चांगलं राहील. हे पण लक्षात घ्यायला हवं की अशा नवीन ठिकाणी सुविधा हळूहळू विकसित होतात.
बरोबर आहे. पण या सगळ्यामुळे एक गोष्ट नक्की आहे की कोकण पर्यटनाला एक नवीन ओळख, एक नवीन आयाम मिळेल. राज्यातला पहिलाच काचेचा पूल आहे हा, त्याची उत्सुकता तर असणारच.
हो, नक्कीच. हा एक युनिक सेलिंग पॉइंट.